शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण तूर पिकासाठी पहिली फवारणी ही कोणती करावी, कधी करावी आणि कशासाठी करावी याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला पहिली फवारणी ही तूर पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी, कारण शेतकरी मित्रांनो जेवढा जास्त फुटवा होईल तेवढे जास्त पुढे चालून फुलं लागतील आणि तेवढेच जास्त शेंगासुद्धा लागतील. ज्या शेतकरी मित्रांनी फुटवा होण्यासाठी तुरीची छाटणी केली नसेल त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण ऑलरेडीच तुरीची छाटणी करासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना सजेस्ट करतो, परंतु काही कारणास्तव किंवा मजुराची अडचण असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या तूर छाटणी ही होत नाही. त्यामुळे फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण चांगल्या प्रकारे तुरीचा फुटवा हा करू शकतो, त्याबद्दलचीच माहिती बघणार आहोत. त्या व्यतिरिक्त बुरशीनाशक जे की मागच्या आठ दहा दिवसापासून बुरशी बऱ्या प्रकारे चालू आहे, त्यामुळे काही भागामध्ये मरसुद्धा दिसून राहिली आहे तुरीची, त्याबद्दलची सुद्धा माहिती घेणार आहोत. आणि जी काही थोडीफार अळी या भागामध्ये दिसत आहे तुरीमध्ये त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुरीचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी यामध्ये आपल्याला वरद कंपनीचे चॅलेंजर याचा सहा ते सात मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, पी आय कंपनीचे बायोविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. किंवा बूस्टर कंपनीचे टॉपअप याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जे तीन बायोस्टिम्युलंट साखर असलेले आहे त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा वापर करून आपण तूर पिकाला जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी आणि सोबतच तुरीची वाढ होण्यासाठी सुद्धा मदत ही करू शकतो. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये आपल्याला फार महागाचं बुरशीनाशक घ्यायचं नाही. यामध्ये सल्फर ऐंशी पर्सेंट डब्ल्यू डी जी असलेलं कोणत्याही कंपनीचं पंचवीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. या व्यतिरिक्त जी काही पाने गुंडाळणारी अळी काही भागामध्ये दिसून येत आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरोफॉरिपॉस वीस पर्सेंट असलेलं चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करत आहे. खूप भारी कीटकनाशक म्हणजे जसे कोराजन वगैरे याची माराची सध्या काहीच गरज नाही. साधे गॅस पॉयझन जे की क्लोरो वीस पर्सेंट याने सुद्धा ही अळी कव्हर होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असेल व्हिडिओला लाईक करा आणि इतर गरजूवंत तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की कमेंटमध्ये आलेला प्रत्येक शेतकऱ्याला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतो. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.